आणि त्या तीर्थक्षेत्रामधली जागा कोणती जागा? या कलियुगाच्या पार्श्वभूमीवरती म्हटलं होतं शाहीर साहेबाला. तर शाहीर साहेब म्हणतात भस्मासूर आणि पचमणी ते जागा सांगते आणि जटाशंकर म्हणतात आर्यनजी नागदेवे तुम्ही जवळजवळ पर्यंत पोहोचले होते, पण अजून समोर जायला पाहिजे होतं थोडस. तुम्ही रस्ता बरोबर निवडला होता पचमणीचा, पण तिथून तुम्ही पलटाले पाहिजे होते. जागा होती, तुम्हाला सांगतो मी, ते जागा आहे निशानगड. ते जागा आहे निशानगड, ज्यानं बत्तीस खून केले आणि तो तिथे जाऊन लपला आणि त्याच्या मागे लोक ते आधी पाहिले जाते त्या निशानगडावरती. नागद्वारची यात्रा सर्वांना घडते म्हणते, पण निशानगडनं नंदीगड चढणं लगेच कठीण आहे म्हणते. अशा जागी तो निशानगडावरती जाऊन बसला शाहीर साहेब. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर होतं मान्यवर आर्यनजी नागदेवे. हे जमलं नाही, हा हे जमलं नाही आणि म्हणून नाही जमलं तर म्हणून मी नाही म्हणीन. आणि म्हणून माझं काय म्हणण्याचं लक्ष असू द्या.
काय
मैफिल महफिल के बिना अरे गाना गाया नहीं जाता, कोई कहे कितना भी लाल उसका काम उसे भाता.
नहीं जाता, खाता
तो वक्त आने पर श्री कृष्ण ने अर्जुन को बताई गीता, और पूछे हुए सवाल का जवाब आर्यन जी को देना नहीं आता,
अच्छा नहीं आता,
क्योंकि सवाल का जवाब देने के लिए ज्ञान का कलेजा होना और अगले को कैसे चुप कराना, ऐसा बात में लैजा होना.
आहा, होना, आहा,
शाहीर साहेब, मी तुम्हाला कमजोर म्हणणार नाही, तेवढा मी मूर्ख नाही.
नहीं
हा, माझ्या अगोदर तर तुमचं काम आहे, आम्ही तुम्हाला मानतो जाणतो आणि म्हणून मी नाना गुणांना तुम्हाला ताणतो. शाहीर साहेब, नाही तर नाही आणि हो तर हो, कारण मला बी माहित आहे या जगात परिपूर्ण कोणी नाही याची मला जाण आहे.
आहे
जोरदार बोला. या जगात परिपूर्ण कोणी नाही याची मला जाण आहे.
आहे
बोलणारा जर मुद्द्याचा बोलला तर चार चौघात त्याचा मान आहे.
असं
आणि प्रश्नाचं उत्तर असं द्या मान्यवरजी की आम्हाला वाटलं पाहिजे आता काहीतरी समाधान आहे.
हा समाधान आहे.
हा, काय शिकायला भेटन म्हणते शाहीर साहेबाचं म्हणणं आहे. याच्यामध्ये काय ठेवलाय म्हणते, मंदिरात गेला आणि त्याच्यानंतर तो गेला, बरं ठीक आहे.
याच्यात काही नाही ठेवलाय. आता मीनं जसे समजा संत्र खाल्ले, यायचं म्हणणं आहे का या प्रश्नामध्ये काही नाही ठेवला. ठीक आहे शाहीर साहेब, मी हुज्जत करणार नाही, ठीक आहे, या प्रश्नामध्ये काही नाही ठेवलाय. आता मीनं जसे संत्र खाल्ले तर तुम्ही ने आपल्या फेरा येऊन संत्र होते खाल्ले पाहिजे होते.
हा. हो.
मग तुम्ही न बी या विज्ञान युगामधला पण मला प्रश्न विचारायला पाहिजे होता. तुम्ही न काऊन मग वामन बटुक ब्राह्मण आणि बळीराजाचा प्रश्न मला विचारला? हा, काऊन विचारला? शाहीर साहेब, मी जरी दिल्लीला गेलो, माझ्या जर चुकलं असतं लहान समजून तुम्ही म्हणायला पाहिजे असतं नाही हे वाटचाल चुकीचे आहे, इकडली वाटचाल करा. आता हे प्रश्न नाही विचारायचे, या भानगडीतले प्रश्न विचार, मी मानलं असतं तुम्हाला. आता मी नाही वाट, मी नाही संत्र खाल्ले, आता तुम्ही मला संत्र का फोतलं फेकत चालत्या लोकांमध्ये. असं नाही होत, असं नाही होत. आणि म्हणून सभी मेरे यार दोस्तों को मेरा शुक्रगुजार है.
आहा,
आहा हा हा,
क्या बात है.
सभी मेरे यार दोस्तों को मेरा शुक्रगुजार है. आपकी खामोशी चाहता मेरे दोस्त, बस इतना ही इंतजार है.
अरे वाह,
मैं मेरे भाग्य समझता हूँ, ये पंच कमिटी ने मुझे यहाँ पर बुलाया है. करके मैंने आर्यन शाहिर से हाथ से हाथ मिलाया है.
मिलाया है, क्या बात है.
मैं भगवान से प्रार्थना करता हूँ कि सबकी जीवन यात्रा सुख और शांति से जाना चाहिए.
अच्छा.
केंद्र में सरकार कांग्रेस की है चाहे भाजपा की है, अपने किसानों के अच्छे दिन आना चाहिए. तिकडं काँग्रेस बसेच्या भाजपा बसे त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही.
हम्म नाही.
आपले कास्तकाराचे चांगले दिवस आले पाहिजे. कारण असं का म्हणतो, उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे.
बरोबर का आहे
तुझा आणि माझा सामना या निम्मी गावात आहे. या गावाला आळवं कोण नाही, फक्त पाणी आळवा येते हरवर्षी. हा, यायने असे नारळ फोडले ना, असे अगरबत्त्या लावल्या ह्या वर्षी, अबे पाणी काय एक थेंब नाही पडणार, दाव्या दाव्यानं सांगतो. हा, उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे.
आहे.
तुमचा आणि माझा सामना आर्यनजी या निम्मी गावात आहे.
आहा.
सामन्याला नक्की मजा येईल काकू, मावशी, आजा, आजी, भाऊ, कारण फक्त ही आमची सुरुवात आहे.
असं असं सुरुवात आहे.
सुरुवात आहे, सुरुवात आहे. तमाशा भीड बिलकुल कंबर कसून काळजी करायचं काम नाहीये.
नाही.
आणि मग गाण्याकडे होता जर लक्ष सुद्धा काही म्हणणं आहे.
कसं?
हो, क्या बात है. अरे चैन मुझे अब आए ना, अरे चैन मुझे अब आए ना, अरे तेरे बिना जिया जाए ना, चैन मुझे अब आए ना, तेरे बिना जिया जाए ना. हो सिमी सिमी प्यासी नैना, सिमी सिमी प्यासी नैना, आके भिगा देना. अरे कोई मुझे समझाए ना, अरे कोई मुझे समझाए ना, और तेरे बिना जिया जाए ना, चैन मुझे अब आए ना, तेरे बिना जिया जाए ना. चना जेव्हा गुळा सोबत आहे, त्याले प्रसादाची उपमा आहे.
आहे. आहे.
तोच चना बिअर बार मध्ये राहू द्या, तो दारूच्या चकना आहे.
आहे आहे आहे.
चना जेव्हा गुळासोबत आहे त्याले प्रसादाची उपमा आहे.
आहा.
तो चना बिअर बार मध्ये राहू द्या, तो दारूचा चकना आहे.
हा? अगदी बरोबर.
हा विषय पंक्तीचा नाही, हा विषय संगतीचा आहे.
आहे.
मान्यवरजी, पंगत चुकली तरी चालेल, पण संगत चुकता कामा नये.
हा. नाही.
गुण मिले तो गुरु बनाव, चित्त मिले तो चेला.
अच्छा.
जोश दिला जोश सुनील भाऊ.
हाँ.
गुण मिले तो गुरु बनाव, चित्त मिले तो चेला, और मन मिले तो मित्र बना, वरना रहो अकेला.
क्या बात है.
आज तुमची ना माझी संगत आहे आणि म्हणून निम्मी इथे ज्ञानी लोकांची पंगत आहे.
हा. आहे.
हा हा काहीतरी बोध या लोकांना मिळाला पाहिजे शाहीर साहेब. आणि म्हणून गाणं काय म्हणत आहे?
हा. काय?
ओ अरे कंबर कसून घ्या आज जी, अरे कंबर कसून घ्या आज जी, अरे चढवू शाहिरीचे साजजी. कंबर कसून घ्या आज जी, चढवू शाहिरीचे साजजी.
हो कंबर कसून घ्या आजजी, चढवू शाहिरीचे साजजी. कंबर कसून घ्या आजजी, चढवू शाहिरीचे साजजी.
कंबर कसून घ्या
हो बसली जनता सारी, बसली जनता सारी, सोडून काम काजजी. अरे कंबर कसून घ्या आजजी, अरे कंबर कसून घ्या आजजी, ए चढवू शाहिरीचे साजजी. कंबर कसून घ्या आजजी, चढवू शाहिरीचे साजजी. शाहीरा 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 शाहीरा. कुबुद्धीचा कचरा काढून सुविचाराचे मंथन करा. आत्मगुरु शास्त्र या तिन्ही प्रचित्या स्मरा. कुबुद्धीचा कचरा काढून सुविचाराचे मंथन करा. आत्मगुरु शास्त्र या तिन्ही प्रचित्या स्मरा. शाहिरी हा सुंदर ज्ञानाचा सागर आहे, तिथे ज्ञानी विचाराने तरा. आणि तेव्हा हे विज्ञानुगी पिढी म्हणतील का मोबाईल पेक्षा तमाशा बरा.
हो ना.
असं का म्हणतो?
का
चार लोक बसून जेवण करत होते, तो जमाना गेला.
गेला.
एका हातात मोबाईल न एका हातात जेवण, हा जमाना आला.
हो बरोबर आहे.
पॅन्ट घालायचा जरी तुले सुधाळा नसन तरी मोबाईल हातात धराचा सुधाळा आहे.
आहे.
आणि लफडेवाल्या तरुण पोरासाठी मोबाईल सर्वात मोठा घोटाळा आहे.
अगदी बरोबर.
हा सत्य. तू तिकडून निघली का म्हणते, तू ये ना म्हणते, मी आलो म्हणते चौकात. चौकात अरे चांद के पार चलो,
आह.
बिलकुल. हा, तर कोणी आले देवघरात तर कोणी आले बाथरूम मध्ये नेला.
नेला.
कोणा कोणाले कोणाले हा मोबाईल आहे.
कोणाले? हा
हा, आता तुम्ही म्हणाल शाहीर का चुत्या बनवते म्हणून आम्हाला तू चुत्या नाही म्हणून, सत्य परिस्थिती आहे.
हा
इकडं देवपूजा चालू द्या काकूची आणि तेवढ्यात कधी तिला तिच्या बहिणीचा फोन येऊ द्या आणि सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची चालू. हा हा बोल ना बोल ना भाऊजी निघले का? हा, कवरीले पोहोचून राहिले. हा आले का? हा कपूर गौरण. हा बा झालं, झाली देवपूजा. अरे बोला हर हर महादेव. हा कोणी आले देवघरात तर कोणी आले बाथरूम मध्ये नेला.
नेला.
आणि आमच्या तरुण पिढीच्या सत्यानाशा मोबाईलनं केला.
केला.
मान्यवरती असं म्हणणार नाही की मोबाईलचे दुरुपयोग आहे म्हणून, याचे गुड यूज पण आहे आणि बॅड यूज पण आहे. चांगला पण वापर आहे, आपल्यावर आहे. कोणत्याही गोष्टीचा वापर आवश्यक आहे तेवढाच करा, नाही तर मोबाईल पेक्षा बिन मोबाईलचा जमाना बरा.
असं. वा वा.
बरोबर आहे. ढोलक होती, चोनक होतं, हार्मोनियम होतं. म्हणजे ढोलक नव्हती, चोनक नव्हतं, हार्मोनियम नव्हतं, तरी अकरा जण भजनाला तयार होते. आता आता सर्व साहित्य आहे तरी दहा जण भजनाला तयार नाही. बॅट आहे, बॉल आहे, पण अकरा पोट्टे खेळायला तयार नाहीये. कशामुळे? या मोबाईल मध्ये घरघुस झालेला आहे. शाहीर साहेब, प्रगती पण आहे, दुर्गती पण आहे, पण विचार आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून काय म्हणणं आहे गाण्यामध्ये? हो लोक कलेला पहिला मान, तुझ्या खांद्यावरी त्याची रे शान.
लोककलेला पहिला मान, तुझ्या खांद्यावर त्याची शान.
हो शाहिरी करुनिया मुंबई मिळवली, वाटे गावच्या त्या अण्णान.
शाहिरी करुनिया मुंबई मिळवले, वटे गावच्या त्या
हो शाहिरी करुनिया मुंबई मिळवली, वाटे गावच्या त्या अण्णान.
शाहिरी करुनिया मुंबई मिळवले, वटे गावच्या त्या.
अरे त्याचीच राखू आज लाजजी, अरे त्याचीच राखू आज लाजजी, चढवू शाहिरीचे साजजी, कंबर कसून घ्या आजजी, ए चढवू शाहिरीचे साजजी.
आहा.
अजंता चांदे सोडून का बरं सोडून के चांदे
हो हो, हो, एक मिनिट. शाहीर साहेबांनी सुंदर प्रश्नाची मांडणी केलेली आहे. बटुक ब्राह्मण आणि राजा बळी. आता त्या बटुक ब्राह्मणानं त्या राजा बळी म्हणजे राजा बळीले तीन पाय जागा मागितली. फक्त किती? तीन पाय जागा मागितली. आता तीन पाय जागा मागण्याचं रहस्य काय? एका एका पाय पायाचं रहस्य काय? ठीक आहे शाहीर साहेब, मी माझ्या तर्कबद्धीप्रमाणे सॉरी मी माझ्या वाचण्याप्रमाणे तुमचं समाधान करत आहोत. लक्षात ठेवा मी काय म्हणत होतो. हा, तर शाहीर साहेब, राजा बळी हा अश्वमेध नावाचा यज्ञ करणार होता शंभर वर. आता काऊन करणार होता की त्याले पाहिजे होतं इंद्राचं शासन. आता हे गोष्ट जेव्हा विष्णू भगवंताले माहित पडली तर म्हणे इंद्राच्या शासन आता धोक्यात आहे रे बापा म्हणे.
हम्म
तर विष्णू भगवंतानं का केलं, तो वामन अवतार घेतला आणि राजा बळीच्या घरी गेले.
काय? हम्म
आता म्हणे म्हणे तीन पाय जागा पाहिजे, तर म्हणे घे. तर पहिली जागा जसा पहिला पाय टाकला तो टाकला डायरेक्ट म्हणजे म्हणजे आकाशामध्ये.
असं
दुसरा टाकला तर कुठं?
कुठं?
पृथ्वीवरती. आणि तिसरा ठेवला तो म्हणजे राजा बळीच्या मस्तकावरती.
हा हम्म
तर मान्यवरांचं म्हणणं आहे की तीन पायाचं रहस्य काय? शाहीर साहेब, पहिला पाय जो आकाशामध्ये टाकला तो कशासाठी?
कशासाठी?
तो म्हणजे त्याचं अस्तित्व संपवण्यासाठी.
असं
शाहीर साहेब, पहिला पाय टाकला कशासाठी? त्याचं अस्तित्व संपवण्यासाठी. दुसरा पाय पृथ्वीवर टाकला कशासाठी?
कशासाठी?
ते ते त्याचं चारित्र्य संपवण्यासाठी.
हम्म
आणि तिसरा पाय म्हणजे तो त्याच्या मस्तकावर ठेवला तो म्हणजे त्याचं अहंकार मिटवण्यासाठी.
हा
शाहीर साहेब, ये मेरे ये मेरे सॉरी क्या बोल हिंदी हे म्हणजे तुमच्या प्रश्नाचं माझ्या वाचण्याप्रमाणे उत्तर. आता याच्यामध्ये काय खरं आहे म्हणजे ट्रू काय आणि फॉल्स काय हे तुम्हाला सांगायचं लोकांसमोर. पण आता माझा सुद्धा प्रश्न आहे तुम्हाला.
कसा?
असा एक विद्वान झाला या भारताच्या पाठीवरती, तो फक्त चारच वर्ग शाळा शिकला.
हा वा
चारच वर्ग शाळा शिकला, पण तो चार म्हणजे चार वर्ग शाळा तीन वेगवेगळ्या गावात शिकला.
ओके बाप्पा.
चारच वर्ग शिकला बरं, पण तीन वेगवेगळ्या गावामध्ये शिकला.
हम्म
तो व्यक्ती साधारण नाहीये. याचा उगाळा मान्यवर आर्यनजी नागदेवे तुम्हाला पुढच्या फेरामध्ये करायचा आहे आणि तुम्ही कराल. तुम्ही ज्ञानीवंत गुणीवंत शाहिरा, हा लक्षात ठेवा. म्हणजे मला होश नसन तेव्हाची तुमची शायरी आहे. होश नसन म्हणतो तर आपलं काय जी आताचं काम आहे, पण यांचं रमलं रटलं काम आहे. अपेक्षा शाहीर साहेबांनी म्हणून मी काय म्हणत आहे.
शाहिरा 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 शाहिरा. हो नऊ महिन्याची महिला गरोदरी या तमाशात नाचे खरोखरी.
नऊ महिन्याचे महिला गरोदर या तमाशात नाचे करो.
हो नऊ महिन्याची महिला गरोदरी या तमाशात नाचे खरोखरी.
नऊ महिन्याचे महिला गरोदर या तमाशात नाचे गरोदर.
हो रंगमंचावरी दुखलं पोट बाळ जन्मला त्याचे वेळेवरी.
रंगमंचावर दुखाला पोट बाळ जन्मला
अरे नऊ महिन्याची अरे महिला गरोदरी या तमाशात अरे नाचे खरोखरी.
असं
अरे रंगमंचावर अन दुखलं पोट अरे बाळ जन्माला अरे त्याच वेळेवर.
नऊ महिन्याची.
विठाबाई नारायणगावकर ज्याला पुरस्कार मिळाला शाहीर साहेब, लोकांची डिमांड होती की आम्हाला हेच पाहिजे, पण नऊ महिने नऊ दिवस होऊन सुद्धा स्टेजवर नाचायला आली आणि तेव्हाच तो बाळ जन्माला आला.
वा.
एवढ्या तमाशामध्ये कॅपॅसिटी आहे, ॲबिलिटी आहे. आणि म्हणून अरे असा त्या महिलेच्या राजजी, अरे असा त्या महिलेच्या राजजी और चढवू शाहिरीचे साजजी, कंबर कसून घ्या आजजी, चढवू शाहिरीचे साजजी.
आहाहाहा. ए बकरी जनता चाले, बकरी जनता चाले, सोडवलं काम गाजले, तमाशा दोन गाजले, सर्व हे गाजले, तमाशा दोन गाजले, सर्व हे गाजले.
शाहिरा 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 शाहिरा.
ए बकरी जनता चाले, बकरी जनता चाले, सर्व काम गाजले, तमाशा दोन गाजले, सर्व हे गाजले.
कबर कसोन घ्या आजचे, करो शाहीर साजरे.
जिवंतपणी जिवंत माणसाला मान नाही, जगत असला तरी त्याच्या जगण्याला शान नाही.
नाही, अजिबात नाही.
जिवंतपणी जिवंत माणसाले मान नाही, जगत असला तरी त्याच्या जगण्याले शान नाही. गावामध्ये किती मोठा विद्वान असन तरी तो मुजोर अगाऊ होता.
हा,
हो, दोघेही मिळून या करूया तमाशा, यांना आहे आपली आशा.
दोघे मिळून करूया तमाशा, या आहे आपली
हो शाहीर सूरजीचे शब्द हे कानी, हो गुरु ब्रह्माचे शब्द हे कानी, या सूरजची नवीन हे दिशा.
गुरु ब्रह्माचे शब्द हे गाणे, शाहीर सूरजचे नवीन हे देश.
हो गुरु ब्रह्माचे शब्द हे कानी, या सूरजची नवीन हे दिशा.
गुरु ब्रह्माचे नवीन कहाणी, शाहीर सूरजचे नवीन हे देश.
हो मान्यवरजी, अरे दोघेही भिडून या, अरे करूया तमाशा, या लोकांना अरे आपली आशा. अरे गुरु ब्रह्माचे अरे शब्द हे कानी, या सूरजची अरे नवीन हे दिशा. शाहीर साहेब, ताकदीने भिडायचं हा, असं म्हणणार नाही.
हा, बिलकुल. हा.
तुम्ही भिडान म्हणा, मी तुम्हाला तुमच्या मागा मागा धावायचं आहे. मला माहित आहे का होणार आहे. पण अरे तोच आहे सरताजजी, अरे तोच आहे सरताजजी. कोण मेरे गुरुवर्य? अरे चढवू शाहिरीचे साजजी, कंबर कसून घ्या आजजी, चढवू शाहिरीचे साजजी.
ए बसली है जनता सारे, बसली है जनता सारे, सोडू नका कागदे, कंबर कसोन घ्या आजचे, करो शाहीर साजरे, कंबर कसोन घ्या आजचे, करो शाहीर साजरे.